विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या व्हिडिओत प्रश्न क्रमांक 7पर्यंत अभ्यास केला. आता आपण पुढील प्रश्नांची चर्चा करू, समज मिळवू. प्रश्न क्रमांक 8वा, खालील कोष्टकातील वाक्य वाचा व दिलेल्या प्रश्नांचे योग्य उत्तर लिहा. चला तर खालील कोष्टकातील वाक्यांचे वाचन करू. पहिलं वाक्य आहे, नदीत स्वच्छ पाणी होते. यात नाम काय आहे मित्रांनो? तर पाणी. आणि जर या वाक्यात आपण प्रश्न केला की कसे पाणी आहे, तर आपल्याला उत्तर मिळेल स्वच्छ. दुसरे वाक्य, भोज हा चतुर राजा होता. यात नाम काय आहे? तर राजा. आपण जर प्रश्न केला की कसा राजा, तर आपल्याला उत्तर मिळेल चतुर. तिसरे वाक्य, आम्ही पुष्कळ झाडे लावली. यात नाम काय आहे? झाडे. तर किती झाडे लावली जर असा प्रश्न विचारला तर आपल्याला उत्तर मिळेल पुष्कळ. चौथे वाक्य, 10-12 कावळे उडत होते. यात नाम काय आहे विद्यार्थी मित्रांनो? तर कावळे. जर आपण प्रश्न केला किती कावळे, तर 10-12 कावळे असे उत्तर मिळेल. प्रश्न क्रमांक 5वा, मला तुझा सदरा पाहिजे. यात नाम काय आहे? तर सदरा. तर कोणाचा सदरा? तर तुझ्या. या कोष्टकावरून आपण अभ्यास केला. आपण मागील पाठामध्ये नामाविषयी समज मिळवली होती. तर नाम कशाला म्हणतात? कोणत्याही पदार्थ, वस्तू, जीवजंतू, पशुपक्षी, व्यक्ती किंवा भाव, स्थळ यांना देण्यात आलेल्या नावाला नाम असे म्हणतात. तर आता हे जी नामं आहेत, या नामांना जर आपण प्रश्न केला तर जे उत्तर मिळते ते असते विशेषण. विशेषण म्हणजे काय मित्रांनो? तर नामाबद्दल विशेष माहिती दर्शविणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. चला आता आपण उदाहरणांद्वारा सविस्तर माहिती पुन्हा मिळवू. खालील वाक्यात येणारे विशेषण ओळखून त्याला अधोरेखित करा. पहिलं, भुईने हिरवा शालू नेसला. गुरुजींनी आम्हाला मनोरंजक गोष्टी सांगितली. एका वर्षात 12 महिने असतात. मला नितीनचा भोळा स्वभाव आवडतो. पहिल्या वाक्यात आता नाम काय आहे? तर भुई. तर भुईने कसा शालू नेसला आहे? तर त्याचे उत्तर मिळाले हिरवा. तर हिरवा झालं विशेषण. वाक्य क्रमांक दुसरे, गुरुजींनी आम्हाला मनोरंजक गोष्टी सांगितल्या.
गुरुजींनी हे आहे नाम, पण आम्हाला हे सर्वनाम आहे. जर आपण गुरुजींनी आपल्याला कशा गोष्टी सांगितल्या असा प्रश्न केला तर आपल्याला उत्तर काय मिळेल? तर मनोरंजक. तर मनोरंजक हे काय आहे विद्यार्थी मित्रांनो? विशेषण. तिसरे वाक्य पाहू. एका वर्षात 12 महिने असतात. आता वर्ष, वर्ष काय आहे? नाम. तर त्या वर्षात किती महिने असतात? तर 12. तर 12 काय झाले? तर विशेषण. प्रश्न क्रमांक चौथा, मला नितीनचा भोळा स्वभाव फार आवडतो. आता नितीन, नितीन या वाक्यात नाम आले आहे आणि भोळा त्याचा स्वभाव आहे, तर भोळा काय झाला? विशेषण. पुन्हा एकदा आपण विशेषणाची व्याख्या करू की नामाबद्दल विशेष माहिती दर्शविणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. विशेषणाचे मुख्य 3 प्रकार पडतात: गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. नामाचा कोणताही प्रकाराचा गुण किंवा विशेषता दर्शविणाऱ्या विशेषणाला गुणविशेषण असे म्हणतात. मग त्यात रंग असो, रूप असो, स्वभाव असो, आकार असो, या सर्व गुणांचा उल्लेख होत असेल तर तो गुणवाचक विशेषण म्हटला जातो. उदाहरणार्थ मधुर आवाज, भोळा स्वभाव, पिकलेला आंबा, निळा रंग वगैरे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्न क्रमांक 11वा अभ्यास करू. खालील वाक्यातील गुणविशेषण ओळखून त्याला अधोरेखित करा. हा प्रश्न तुमच्यासाठी मित्रांनो. वाक्य क्रमांक पहिले, मोराचा रंगीबेरंगी पिसारा सर्वांनाच आवडतो. दुसरे वाक्य, चाफा हे सुवासिक फूल आहे. तिसरे वाक्य, मला पिकलेला आंबा खूप आवडतो. चौथं, कोकिळेचा मधुर आवाज सर्वांनाच आवडतो. पाचवा, रानटी फुले जिकडे तिकडे होती. चला विद्यार्थी मित्रांनो, यात गुणवाचक विशेषण कोणकोणते आहेत? पटकन त्या शब्दाखाली अधोरेखित करा. आपले उत्तर तपासा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण नामाचा दुसऱ्या प्रकाराचा अभ्यास करू, संख्या विशेषण. त्यात 12 महिने, तिसरा भाग, दुप्पट पैसे, 10-12 अशा प्रकारे संख्येचा उल्लेख होतो. त्यावरून आपण व्याख्या नक्की करू शकतो की नामाची संख्या दर्शविणाऱ्या विशेषणाला संख्या विशेषण असे म्हणतात. चला प्रश्न क्रमांक 13व्याचा अभ्यास करू. खालील वाक्यातील संख्या विशेषण ओळखून त्याला अधोरेखित करा.
वाक्य क्रमांक पहिले, सीमाने 5 उत्तम पुस्तके घेतली. पहा विद्यार्थी मित्रांनो, यात संख्यादर्शक शब्द कोणता आहे? तर 5. म्हणजे किती पुस्तके? तर 5. तर 5 हे काय झाले? संख्या विशेषण झाले. वाक्य क्रमांक दुसरे, समीरने या स्पर्धेत पहिले बक्षीस मिळवले. तर समीर हे नाम आहे, तर कितवे बक्षीस मिळवले? तर पहिले. या पद्धतीने पहिले हे संख्या विशेषण आहे. वाक्य क्रमांक तिसरे, मोहिनीला 100 गुण मिळाले. या वाक्यात किती गुण? तर 100 गुण. तर अशा प्रकारे 100 ही संख्या दर्शवते, म्हणजे संख्यावाचक विशेषण झाले. वाक्य क्रमांक चौथे, आज मला अर्धा तास उशीर झाला. आता अर्धा यात प्रमाण दाखविलेले आहे, म्हणजे अर्धा काय झाला? तर संख्या विशेषण झाले. वाक्य क्रमांक पाचवे, मी 5 मिनिट चाललो. किती मिनिट चालले? तर 5. तर 5 काय झाले? संख्या विशेषण झाले. यावरून आपल्याला समजले की नामाविषयी संख्या दर्शविणाऱ्या विशेषणाला संख्या विशेषण म्हटले जाते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता विशेषणाचा तिसरा प्रकार अभ्यासणार आहोत, तो म्हणजे सार्वनामिक विशेषण. सार्वनामिक विशेषण म्हणजे काय? तर सर्वनामांपासून बनलेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, तो हत्ती, ती पेटी, माझे घर, कोणते पुस्तक वगैरे. चला आपण खालील उदाहरणांचा अभ्यास करू. मला तो सदरा पाहिजे. दुसरे वाक्य, अनिलने त्या वस्तू फेकून दिल्या. तिसरे वाक्य, हे माझे पुस्तक आहे. चौथे वाक्य, गणेशला ती वही हवी आहे. पाचवे वाक्य, आम्हा मुलांना फार मजा आली. बघा विद्यार्थी मित्रांनो, तो सदरा, त्या वस्तू, हे माझे, ती वही, आम्हा मुलांना हे सर्व काय आहे? तर हे सार्वनामिक विशेषण आहे. प्रश्न क्रमांक 15, वाक्य वाचून कोष्टकात सांगितल्याप्रमाणे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, कोष्टकात 4 भाग देण्यात आलेले आहेत. वाक्य, त्यानंतर व्यक्तिवाचक नाव, विशेषण व जातीवाचक नाम. तुम्हाला वाक्य वाचायची आहे व त्यातून सांगितल्याप्रमाणे शोधायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही सोडवा.